नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लासलगाव, विंचूर, निफाड, त्यासोबतच मित्रांनो बेंगलोर आणि हल्द्वानी उत्तराखंड येथील आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो आपल्याला कांद्याची आवक ही थोडीशी कंट्रोलमध्ये होताना दिसत आहे. आजही मित्रांनो मुख्यत्वे करून महाराष्ट्राच्या बाहेर थोडीशी आवकेत ही कमी आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आणि मित्रांनो आता येणाऱ्या काही दिवसात पुन्हा एकदा कांदा बाजार भावात थोडी तेजी येण्याची शक्यता आहे का, याच्यावर पण मित्रांनो आज आपण चर्चाही करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो प्रथम आपण बघणार आहोत लासलगाव येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो लासलगावला आज पहिल्या सत्रात एकूण 525 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2502 रुपये, तर मित्रांनो सरासरी हा 2350 रुपये एवढा दर आज लासलगावला निघाला आहे. त्यासोबतच मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2678, तर सरासरी हा 2300 रुपये एवढा दर आपल्याला मिळाला आहे. मित्रांनो लासलगावला आज आवकही स्थिर आहे आणि कांदा बाजार भाव पण आपल्याला थोडेसे स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो विंचूरला आज पहिल्या सत्रात 414 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो 27 गाड्या ह्या उन्हाळ कांद्याच्या आहेत. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1901 रुपया, जास्तीत जास्त 2560 रुपये, तर सरासरी दर हे मित्रांनो 2350 रुपये एवढे मिळाले. आणि जो लाल कांदा आहे या लाल कांद्याच्या 387 कांदा गाड्या आहेत. लाल कांद्याला कमीत कमी 1040, जास्तीत जास्त 2470, तर सरासरी दर हा 1300 रुपये एवढा मिळाला. मित्रांनो आज विंचूरला पण आवकही स्थिर आहे आणि कांदा बाजार भाव पण आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज मित्रांनो 166 कांदा गाड्यांची आवक आहे. आज मित्रांनो निफाडला मोठ्या प्रमाणात आवकेत घट ही झालेली आहे. आणि मित्रांनो निफाडला जो लाल कांदा आहे हा लाल कांदा कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 2560 रुपये, तर सरासरी दर हा मित्रांनो 2004 रुपये एवढा मिळाला आहे. आणि जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 2075 रुपये, जास्तीत जास्त 2401, तर मित्रांनो सरासरी दर हा 2300 रुपये एवढा मिळाला आहे. मित्रांनो आज निफाडला कांदा बाजार भावात आपल्याला जो सरासरी कांदा बाजार भाव आहे याच्यात मित्रांनो 50 रुपयाची वाढ ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो आवकेत मोठी घट आहे.
मित्रांनो, बेंगलोरला आज 220 ट्रक हे कांद्याचे दाखल झालेले आहेत, ज्यामधून मित्रांनो 44,111 कांदा बॅग ह्या आलेल्या आहेत. आणि जो कर्नाटकाचा निपाणीचा माल आहे याला 2000 ते 3000, विजयपुराचा माल 1500 ते 2700, चित्रदुर्गाचा माल 1500 ते 2300 रुपये एवढा मिळाला आहे. मित्रांनो, कर्नाटकच्या कांदा बाजार भावात आपल्याला आज 100 रुपयाची वाढ ही दिसत आहे. यानंतर जो बेंगलोरला महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे अहमदनगर बीड एरियाचा, त्यामध्ये मित्रांनो जो फुलगोळा कांदा आहे हा 2800 ते 2900, बिग कांदा 2700 ते 2800, मुक्कल 2600 ते 2700, मीडियम 2200 ते 2500 एवढा कांदा बाजार भाव आज महाराष्ट्राच्या कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कांदा बाजार भावात पण आज बेंगलोरला 100 रुपयाची तेजी ही आलेली आहे. आणि जो मित्रांनो आंध्र प्रदेशचा कांदा आहे हा 1500 ते 2200 रुपयापर्यंत आज बेंगलोरला कांदा बाजार भाव मिळाले आहेत. आता मित्रांनो जो हल्द्वानी उत्तराखंड आहे, हल्द्वानी उत्तराखंड येथे नाशिकचा जो सुपर माल आहे हा 3300 रुपये, नाशिकचा ॲव्हरेज माल 3100 रुपये, नाशिकचा मीडियम माल हा मित्रांनो 2900 रुपये एवढा आज कांदा बाजार भाव हल्द्वानी येथे नाशिकच्या कांद्याला मिळाला आहे. आणि जो मित्रांनो पुणे नगर साईडचा जो सुपर माल आहे हा पण 3300 रुपयापर्यंत आज हल्द्वानी येथे विकला गेलेला आहे. यानंतर जो महुआ भावनगर गुजरातचा माल आहे हा पण मित्रांनो आज हल्द्वानी येथे 3200 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आज मित्रांनो उत्तराखंड हल्द्वानी येथेही कांदा बाजार भावात 100 ते 150 रुपयांची तेजी ही आपल्याला आलेली दिसत आहे. मित्रांनो, आज आपण जर एकंदरीत बघितलं तर निफाड, त्यासोबतच मित्रांनो बेंगलोर आणि हल्द्वानी उत्तराखंड येथे मित्रांनो कांदा बाजार भावात वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, निफाडला तरी कांदा बाजार भावात फक्त 50 रुपयाची वाढ आहे. मात्र जो बेंगलोर आणि हल्द्वानी आहे महाराष्ट्राच्या बाहेर, एक आहे मित्रांनो उत्तर भारतात आणि एक आहे मित्रांनो दक्षिण भारतात, या दोन्हीही भागात आपल्याला कांदा बाजार भावात 100 ते 150 रुपयांची तेजी ही आज आलेली दिसत आहे. आणि याचं मुख्य कारण आहे ती म्हणजे मित्रांनो आवकेत घट. त्यामुळेच मित्रांनो आता येणाऱ्या काळात आता मित्रांनो जो लाल कांदा आहे हा लाल कांदा आता संप्याच्या मार्गावर आहे आणि जो काही लाल कांदा आता शेतकऱ्यांजवळ आहे शेतकरी तो मित्रांनो आता मोठ्या प्रमाणात बाजार समितीत आणत आहेत. आता मित्रांनो जर येणाऱ्या काळात लाल कांद्याची आवक जर आता कमी कमी होत गेली आणि त्याच्या तुलनेत जर मित्रांनो उन्हाळ कांद्याची जर आवक वाढली नाही तर मित्रांनो येणाऱ्या 5-6 दिवसात आपल्याला मोठ्या प्रमाणात नाही आपण मित्रांनो 100-200 रुपयाची तेजी ही बाजार समितीत आपल्याला पाहायला मिळू शकते. आता मित्रांनो मुख्य मुख्य प्रश्न म्हणजे ही जर कांदा बाजार भावात जर मित्रांनो तेजी आली तर ही तेजी नेमकी किती दिवस टिकून राहू शकते? मित्रांनो बघा, आता जो उन्हाळ कांदा आहे हा उन्हाळ कांदा जवळपास जर मित्रांनो आपण 15 ते 20 मार्चपासून जर बघितलं तर मित्रांनो बऱ्या प्रमाणात बाजार समितीत यायला सुरुवात होणार आहे. आपल्याला बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी बांधव हे सांगत आहेत की जो उन्हाळ कांदा आहे हा उन्हाळ कांदा मोठ्या प्रमाणात एप्रिल महिन्यातच येईल. मात्र जी थोडी आवक आहे आता मित्रांनो निफाड, लासलगाव, त्यासोबतच विंचूर या भागात आपल्याला 30 गाडी, 40 गाडी, 50 गाड्या अशी आवक पाहायला मिळत आहे. तीच आवक मित्रांनो 15 तारखेनंतर 15 मार्च नंतर 100 गाड्यांपर्यंत जाऊ शकते. आणि मित्रांनो जर त्यावेळेस जर लाल कांद्याची आवक जर मोठ्या प्रमाणात घटली तर कांदा बाजार भावात आपल्याला ही तेजीचे संकेत मित्रांनो मिळू शकतात. मात्र जर लाल कांद्याची आवक सध्याही जशी आहे तशीच जर मित्रांनो टिकून राहिली तर मात्र कांदा बाजार भावात तेजी ही पाहायला मिळू शकत नाही आणि कांदा बाजार भाव हे आपल्याला मग 15 मार्च नंतर कमी झालेले ही दिसून येऊ शकतात. आपण मित्रांनो आता 5 मार्च ते अति मित्रांनो जो 10 मार्च 15 मार्चपर्यंतचा जो मित्रांनो प्रवास राहणार आहे या प्रवासात लाल कांद्याची आवक किती कमी होते आणि त्याच्या तुलनेत जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याची आवक किती वाढते याच्यावरच मित्रांनो येणाऱ्या 10 ते 15 दिवसाचं कांदा बाजार भावाचं गणित हे अवलंबून राहणार आहे. आणि मित्रांनो तेजी आली तर तेजी मित्रांनो 200 रुपये 300 रुपयांच्या वर नसणार आहे हे मात्र मित्रांनो नक्की. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो एक महत्त्वाचा संदेश म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करत चला. मित्रांनो आज एका शेतकऱ्यांची चांगली कमेंट आलेली आहे आणि त्या कमेंटवर आपण आज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. म्हणून मित्रांनो चांगल्या कमेंट करत राहा. तुमची कमेंट जर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ बनवण्याजोगती असली तर आपण तुमच्या नावासहित आपण त्याच्यामध्ये मित्रांनो व्हिडिओ हा बनवत जाऊ आणि मित्रांनो तुम्ही केलेल्या कमेंटला आपण त्यामध्ये प्राधान्य हे देत जाऊ. आणि मित्रांनो त्यासोबतच जो आपला संडे स्पेशलचा व्हिडिओ असते त्या संडे स्पेशलच्या व्हिडिओमध्ये पण तुमची कमेंट हे घेत जाऊ. तर मित्रांनो धन्यवाद.